दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक police आयुक्त सचिन बारी यांच्या आदेशानुसार आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू असल्याने अवैध धंद्यांवर छापे टाकण्याची कारवाई करण्यात येते. चौदा नोव्हेंबर रोजी police हवालदार पंकज करपे यांना मिळालेल्या माहितीनुसार वैद्यवाडी येथे एका बंद घरात मोठा दारूसाठा आढळल्याची बातमी मिळताच वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली police पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला आणि खालील प्रकारे अवैध दारू जप्त केले. प्रिन्स संत्रा कंपनीची Kingfisher beer, London Pilsner beer, Tuborg beer, Budweiser Magnum beer, Carlsberg beer, Imperial Blue whisky, Officer Choice whisky, Royal Challenge Black Deluxe, McDowell's rum अशा विविध कंपनीचे बॉक्स या ठिकाणी मिळाले आहे. या सदर कारवाईत एकूण एक लाख बहात्तर हजार दोनशे ऐंशी किमतीचा माल जप्त करण्यात आलाय. दारूसाठा कोठून आणला गेला व कशासाठी वापरण्यात येणार होता याचा तपास सुरू असून दातार लोखंडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. police आयुक्त संदीप कर्णिक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली police पथकाने ही कामगिरी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.